धमकीच्या पत्राचा विट्यात पत्रकारांनी केला तीव्र निषेध. आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची निवेदनाद्वारे मागणी. maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबईचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी तीन सिने अभिनेते खानबंधूंनी युद्धादरम्यान पाकिस्तानचा निषेध का केला नाही या आशयाचे वृत्त प्रसिद्ध केले होते. याचा राग मनात धरून अज्ञात व्यक्तीने सिद्धार्थ भोकरे यांना आठ दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून तुला उडवून देऊ अशा मजकुराचे निनावी पत्र पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या धमकीच्या निनावी पत्राचा सांगली जिल्हा आणि खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे आणि विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांची पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुक्यातील पत्रकारांनी भेट घेऊन निवेदन दिले. धमकीच्या पत्राची गंभीर दखल घेऊन संबंधित आरोपींवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने यावेळी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी, ज्येष्ठ पत्रकार दिलीपराव मोहिते, तालुका अध्यक्ष गणेश धेंडे, गजानन बाबर, विनायक देशपांडे, राजेंद्र काळे, अभिजित शिंदे, तालुका उपाध्यक्ष संजय सागर, पवन कांबळे, प्रमोद तारळेकर यांच्यासह पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते.
नुकतेच आमच्या पत्रकार संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रताप मेटकरी साहेबांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे आम्ही इथे जे अ, पोलीस अधिकारी असतील, त्याचबरोबर प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांच्या सर्वांच्यापर्यंत आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीनं अगदी सांगली जिल्हा आणि खानापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांना त्या पद्धतीची निवेदनं दिलेली आहेत. पण इथून पुढंसुद्धा अ, आदरणीय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पत्रकारांचे जर गळचेपी होत असेल तर आम्ही निश्चितपणे अ, पत्रकार म्हणून अ, रस्त्यावर आम्हाला उतरावं लागणार आहे. अगदी शुद्ध हेतूतून आदरणीय अ, संजय भोकरे साहेबांचे चिरंजीव आणि आमच्या डिजिटल मीडियाचे या ठिकाणी जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते सन्माननीय सिद्धार्थ भोकरे साहेबांनी अगदी स्पष्टपणे अगदी शुद्ध हेतूतून त्या ठिकाणी अ, बातमी प्रसिद्ध केली होती. पण त्यावरती जर अशा अगदी पत्रकारांना सुद्धा धमकी वजा पत्र येत असतील तर निश्चितपणे यावरती कठोर पावलं आम्हाला उचलावं लागतील. त्यानिमित्तानं राज्यभरामध्ये याचे चांगले पडसाद उमटत आहेत. पण अ, आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी राज्यभरामध्ये अ, निवेदनं देतो आहे. एवढ्यावरती आवरलं तर त्या ठिकाणी ठीक आहे, नाही तर यापुढचं पाऊल आम्हाला अगदी कठोर पद्धतीचं पाऊल आम्हाला पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी उचलावं लागेल, एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
अ, maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भोकरे साहेब यांनी एक अ, जनप्रवासमध्ये बातमी लिहिली होती खान खानबंधू अ, बंधू बंधूंबद्दल. तर त्या बातमीच्या अनुषंगानं त्यांना धमकीवजा अ, पत्र आलेलं आहे. त्याचा आम्ही सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघ आणि खानापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं प्रथमतः जाहीर निषेध करतो की पत्रकारितेची गळचेपी किंवा लोकशाहीमध्ये एक स्वातंत्र्य, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. या अनुषंगाने म्हणजे गेल्या काही दिवसापासून अशा अशा अनेक घटना घडतात की बातमी लिहिल्यानंतर त्याचे पडसाद म्हणजे अं, म्हणजे पत्रकारांनी पत्रकारिता करायची का नाही असा प्रश्न उभा होतो. त्याचवेळी एक प्रत्येकाला अ, माध्यम म्हणून आपली भूमिका मांडावी लागते. त्या अनुषंगाने आणि या पुढच्या काळात जर असं कोण अ, म्हणजे काळ सोकावता कामा नये. त्या अनुषंगाने आज आम्ही अ, खानापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांनी मिळून डी वाय एस पी साहेब असतील, पी आय साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब या सर्वांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध केला आणि जे कोण अ, संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, कठोरात कठोर कारवाई. म्हणजे अ, या पुढच्या काळात असं पाऊल दुसरा कोणी उचलू नये या मा या मागली भूमिका आहे. अ, या पुढच्या काळात जर असे कोणी भूमिका घेणार असेल तर पत्रकार देखील आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू, एवढं या निमित्तानं मी सांगतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.